भ्याड हल्ले करून कोणीच कोणाला थांबवू शकत नाही. आणि मला असं वाटतं की ज्या प्रकारची राजकीय संस्कृती आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये काही लोक करतायत, निश्चितपणे त्यांची निराशा ही त्यातनं आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, आता जी घटना घडली आहे त्याच्यावर योग्य कारवाई आपण करू.
हल्ल्याचा विषय, पुण्यात पण हल्ला झाला होता पत्रकार निखिल वागळेंवरती. भाजपच्या शहर कार्यकारिणीला किंवा पदाधिकाऱ्यांना देखील आपण नाराजी व्यक्त केल्याच्या बातम्या आलेल्या आहेत.
पहिली गोष्ट तर अशी आहे की ज्यांना कोणी ऐकत नाही अशा लोकांना मोठं का करणार? आणि दुसरं, भारतीय जनता पक्षाचं एक कल्चर देखील नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं ही गोष्ट खरी आहे की ज्या प्रकारचे शब्द त्यांनी माननीय देशाचे प्रधानमंत्री किंवा लालकृष्ण अडवाणीजी यांच्याकरता वापरले, हे देखील शोभनीय नाही आहे. म्हणजे एकीकडे असे शब्द वापरायचे आणि दुसरीकडे मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या, हे योग्य नाही आहे. तथापि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना माझं नेहमीच सांगणं असतं की आपण कायदा हातात घेऊ नये आणि ज्या लोकांना कोणी ऐकायला येत नाही त्यांना विनाकारण मोठं करू नये.
सर.